त्याला आजीला फोन काढायची आहे. करायची. हो. खंडेराया झाली माझी दैना दैना रे, मास्तर मास्तर शिवाय जीव माझा राहीना. मास्तर अजून आला नाही, बसून घेतो.
ठीक आहे मुलांनो, बसा बसा, खाली बसा. आज उपस्थिती फार दिसते. तर मुलांनो, आज आपल्या शाळेवरती मोठे साहेब येणार आहेत इन्फेक्शनसाठी. तर ते काही प्रश्न विचारतील, त्याची तुम्ही व्यवस्थित उत्तर द्यायची, कळलं का? ठीक आहे. गण्या आणि बंट्या कुठे आहेत रे? यायला पाहिजे ते.
सर आते
हा ये ये. काय रे, गणवेश कुठे आहे तुझा?
आईने धुतलाय.
मग हा कुणाचा घातलास?
बापाचा
माई मग आईने बापाचा नाही धुतला?
नाही, आईने बापाला धुतला.
मग ठीक आहे ठीक आहे, बस बस बस.
सर आता
हा ये ये. काय रे, एवढा वेळ होतास कुठे?
अहो काय सांगू मास्तर, काय सांगू?
काय सांगतोय? अरे तेच विचारतोय, काय सांग?
सकाळी गेलो तर रानात हागायला, बघतोय काय हालतोय हालतोय हालतोय.
हा काय? अरे काय हलतोय?
दोन पावलं पुढे गेलो तरी पण हालतोय हालतोय हालतोय.
अरे काय हलतोय?
मग जवळ गेलो तरी पण हालतोय हालतोय हालतोय.
अरे पण काय हलतोय?
बघतो तर काय झुडपात ससा.
काय ससा? मला वाटलं की ठीक आहे ठीक आहे.
नाही तसं काय नाही, तसं काय नाही.
सशाने जशी मला बघितला त्याची धूम टाकला. मी पण त्याच्या पाटणं धावतोय धावतोय धावतोय, कधी खड्डा आला काढलाच नाही, कधी खड्डा पडलो धप्पा काढला नाही. पडलो तर पडलो, इकडे अशा रक्ताच्या धारा आल्या.
हा, तरीच लागलंय रे भरपूर.
मग पडलो तर पडलो, इकडे अशा रक्ताच्या धारा. इकडे काका होते, त्यांना बोलावली, त्यांनी मला दवाखान्यात नेली.
हा.
त्या मुला मला शाळेत यायला उशीर झाला.
हा, अच्छा अच्छा, आता व्यवस्थित आहेस ना तू?
मग
ठीक आहे, बस तिकडे. तर गण गण्या आणि बंट्या, आपल्या शाळेवरती साहेब येणार आहेत, ते काही प्रश्न विचारतील, त्याची तुम्ही सर्वांनी व्यवस्थित उत्तरे द्यायची बरं का? ठीक आहे, साहेब येतीलच आता थोड्या वेळात.
ठीक आहे ठीक आहे, बसा खाली. मुलं खूपच हुशार दिसत आहेत.
हो, शिकवतो कोण?
दिसतंय दिसतंय. ठीक आहे मुलांनो, कसे आहात सगळे?
मजेत.
मजेत? वा वा. आज मी तुमच्या सर्वांच्या गृहपाठाच्या वह्या, त्याच्यानंतर तुम्हाला मी काही प्रश्न विचारणार आहे. ठीक आहे, त्याचे सर्वांनी व्यवस्थित उत्तर द्यायची. देणार ना?
हो.
ठीक आहे ठीक आहे. गुरुजी खूपच मुलं हुशार आहेत हो, शिकवता तुम्ही ना, बरोबर आहे.
हो हो, मग प्रश्नच नाही.
ठीक आहे ठीक आहे. तर माझा पहिला प्रश्न, स- सर्वात जास्त पाऊस कुठे पडतो? तू रे तू
सर माहिती नाही, माझ्या हातरून.
तू ना. ठीक आहे ठीक आहे, बस बाबा खाली बस. खूपच हुशार दिसतोय पोरग. ठीक आहे, दुसरा प्रश्न, सर्वात जास्त बर्फ कुठे पडतो?
सर मी सर मी सर मी सर अहो माझ्या फ्रीज मध्ये.
तू सांग रे. फ्रीज मध्ये होय. ठीक आहे बस. काय गुरुजी खूपच मुलं हुशार आहे तो दिसतोय. ठीक आहे, आता तुम्हाला मी गणिताचा प्रश्न विचारणार आहे मुलांनो, त्याचं व्यवस्थित उत्तर द्यायचं हा.
ओ
तू रे, तुझं याचं नाव काय? ठीक आहे ठीक आहे, बस. बाळा तुझं नाव काय सांग?
गण्या.
ठीक आहे ठीक आहे. गण्या होय. गण्या मला सांग, तू लिंबू सरबत तयार करायला घेतलंस, हा, त्या लिंबू सरबत मध्ये तुझ्या आईने एक साखर चमचा टाकली, हा, आणि तू एक चमचा साखर टाकली, तर असे किती चमचे साखर टाकली?
अहो सर एक.
खूपच हुशार दिसतोय बाळा. प्रश्न नीट ऐक बघ काय बोलतोय. हा, तू एक चमचा साखर टाकली लिंबू सरबतामध्ये, तू एक चमचा साखर आणि तुझ्या आईने एक चमचा साखर टाकली, तर त्याच्यामध्ये किती चमचे साखर टाकली?
अहो एक सर, आमच्या घरात एकच चमचा आहे.
कसं काय? ठीक आहे ठीक आहे बाळा, बस खाली.
बसतो.
मुलं खूपच हुशार आहेत.
ओ येडा. हो.
मुलांनो मुलांनो मी आता काहीतरी फळ्यावरती लिहिणार आहे. हा, त्याचं मला व्यवस्थित उत्तर सांगायचं.
सर मी सर
तू सांग रे.
सर हातावर इकडून चढायचं तिकडे उतरायचं.
ठीक आहे बाळा, बस खाली. आता दुसरं अक्षर लिहितोय.
मी मी सर मी सर मी सर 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 मी मी सर हात मी नाही नाही हात मी
तू सांग रे. बस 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 बस. हे काय आहे?
सर मी सर मी सर मी सर मी हात सर गल
हा सांग बघू दे. गल कसला गल?
मासा पकडायचा. नाही नाही मास्तर, आता हॉकी स्टॉक हॉकी स्टॉक. अरे नाही गल आहे. नाही आता हॉकी स्टॉक. अरे गल आहे गल आहे गल आहे गल आहे गल आहे.
ए, बाळांनो बसा बसा खाली खाली बसा. अरे हा तर जे फॉर जोकर. गुरुजी, मुलं तर खूप हुशार आहेत, काहीतरी करणार पुढे जाऊन.